माझ्या भाषेची कवने सखे गाऊ तरी किती, शब्दा छंदांची ग गोडी तिच्या वर्णू तरी किती. शिलालेखे ग वसल्या तिच्या बाळ पाऊल खुणा गाठी, युगांची पुण्याई देव भाषा असे माता. वय इतके कोवळे त्यास ज्ञानाची झालर, स्वयं कृष्ण कानी बोले तेव्हा घडे ज्ञानेश्वर. रूप मनात ठसले डोळा विठ्ठलाची आस, तुका प्रबोधनी जिचे करी वैकुंठ प्रवासा. मन धरता मुठीत होई जगण्याचे सोने, सोप्या सरळ शब्दात रामदासी सांगितले. कानी टापांची चाहूल उठी सूर पोवाड्याचे, राज्य मराठ्यांचे खास गाणे शूर शिवरायांचे. हाती लोखंडाची बेडी माता भासे असहाय, यत्न क्रांतीचा मांडीला तिच्या मुक्तीचे सायास. शब्द मधाचे करुनी वर साखर पेरली, भाषा लावण्याची मूर्ती शांताबाईंच्या लेखणी. युगे किती उलटले आता देस काव्य करी, भारावून तरुणाई शब्द सुरात साठवी. ठेवा मराठी भाषेचा सारे मिळून जपूया, तंत्रज्ञानाच्या जोडीने भाषा ऐटीत बोलूया. तंत्रज्ञानाच्या जोडीने भाषा ऐटीत बोलूया. तंत्रज्ञानाच्या जोडीने भाषा ऐटीत बोलूया.